मतदान केंद्रावर एकाच दिवशी एका अल्पवयीन तरुणाने आठ वेळा मतदान केल्याचं धक्कादायक प्रकार उघड झालाय. उत्तर प्रदेशच्या एटामध्ये आठ वेळा मतदान केल्याचा दावा एका व्यक्तीनं केला. तर असं कृत्य करणाऱ्या त्या तरुणास मतदान केंद्रावर एकाच दिवशी आठ वेळा मतदान केल्याचा मतदान केंद्रावर एकाच दिवशी एका अल्पवयीन तरुणाने आठ वेळा मतदान केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. उत्तर प्रदेशमधील एटामध्ये आठ वेळा मतदान केल्याचा दावा एका व्यक्तीनं केलाय. तर हे मतदान करणाऱ्या त्या तरुणाला अटकही करण्यात आली आहे. तर संबंधित मत तर संबंधित मतदान केंद्रावर निवडणूक आयोगाने पुन्हा मतदान घेण्याच्या सूचना केल्यात. याशिवाय पोलिंग पार्टीच्या सगळ्या सदस्यांना निलंबित करण्यात आलंय. आपण आठ वेळा मतदान केल्याचा दावा एटामधील एका व्यक्तीनं केला होता. तर त्यानं मतदान करत असतानाचा व्हिडिओ देखील काढला आणि हा व्हिडिओ सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल झाला. हा व्हिडिओ congress नेते rahul gandhi आणि समाजवादी पक्षाचे अध्यक्ष अखिलेश यादव यांनी व्हायरल केला. घटना उघडकीस येताच एटा जिल्ह्यातील नयागाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. या प्रकारातील आरोपीला अटक करण्यात आली आहे. तसेच व्हिडिओ समोर येताच मतदान केंद्रावरील सगळ्या सदस्यांचं निलंबन करण्यात आलंय आणि त्यांच्या विरोधात शिस्तभंगाची कारवाई देखील करण्याचे आदेश देण्यात आले. उत्तर प्रदेशच्या मुख्य निवडणूक अधिकाऱ्यांनी मतदानाच्या उर्वरित टप्प्यात नियमांचं कठोरपणे पालन करण्याच्या सूचना देण्यात आल्या. तर याबाबतचा व्हिडिओ व्हायरल झाला असून या व्हिडिओमध्ये एक तरुण ईव्हीएम जवळ उभा असलेला दिसतोय आणि आपण आठ वेळा मतदान केल्याचा दावा तो करतोय. याबाबतचा व्हिडिओ समाजवादी पक्षाचे अध्यक्ष अखिलेश यादव यांनी व्हायरल केला असून यात काही चुकीचं घडलं असं वाटत असेल तर निवडणूक आयोगाने कारवाई करावी, अन्यथा भाजपची बूथ समिती खरं तर लूट समिती आहे असं यादव यांनी म्हटलंय. फरुखाबाद लोकसभेतील अलीगंज विधानसभेतील पमराणमधील बूथ क्रमांक तीनशे त्रेचाळीस या ठिकाणी एका अल्पवयीन तरुणाने भाजपला आठ वेळा मतदान केलंय. यातून बूथ कॅप्चरिंग झाल्याचं दिसतंय. याची निवडणूक आयोगानं दखल घ्यावी आणि आरोपी विरुद्ध योग्य कारवाई करावी अशी मागणी करण्यात आली आहे. Bureau report, news today twenty four.